नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला नवीन वनस्पती पळस याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपल्या अवतीभोवती जंगलात किंवा रस्त्याच्या कडेला कुठेही तुम्हाला पळसाचं झाड तुम्हाला असं दिसण्यात येतं, परंतु बहुतेक जणांना पळसाचं झाड दिसते मग त्याबद्दल उपयोग माहीतच असतील असं तरी नाही. काहींना माहीत असणारच, कारण आपले ग्रामीण भागातील माणसं बहुतेक त्यांना काही ना काही प्रत्येक झाडाबद्दल माहिती असते, परंतु तरी बऱ्याचशा जणांना त्याचे उपयोग माहीत नाही. तर मी आज पळसाबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती देतोय. तर पळसाला शास्त्रीय नाव बुटियस मोनोस्पर्मा आणि संस्कृतमध्ये पलास आणि मराठीत पळस असं म्हणतात. तर पळसाबद्दल बोललं तेवढं कमीच आहे, तरी पण मी तुम्हाला पळसाबद्दल साधी आणि सोपी सरळ माहिती सांगतोय. तर आपण सविस्तरच पुढं बघूयात. नाव बुटियस मोनोस्पर्मा आणि संस्कृतमध्ये पलास आणि मराठीत पळस असं म्हणतात. आपल्या आजूबाजू परिसरात असे वनस्पती भरपूर आहेत, परंतु आपल्याला त्याची व्यवस्थित माहिती नसल्यामुळं कोणती वनस्पती कशावर चालते हे कळत नाही. तर आज सहज आपल्या जंगलात एक दुर्मिळ असा वनस्पती आहे पळस. तर धर्म आपल्या हिंदू धर्मात पळसाला अनन्यसाधारण असं धार्मिक महत्त्व आहे. तर पळसाबद्दल बोललं तेवढं कमीच आहे, तरी पण मी तुम्हाला पळसाबद्दल साधी आणि सोपी सरळ माहिती सांगतोय. तर आपण सविस्तरच पुढं बघूयात.
पळस ही भारतात उगवणारी एक आपली अत्यंत अशी आयुर्वेदिक वनस्पती आहे. तर हिच्या पानांचा उपयोग आपल्या जेवणासाठी बघा पत्रावळीसाठी उपयोग करतात. पूर्वी लग्नकार्य असलं का पळसाच्या पानाचीच पत्रावळी केली जायची किंवा पळसाची पानं आणून त्याला काडी लावून असं गवताची काडी लावून तयार करून पत्रावळी तयार केली जाते आणि असंही ती पत्रावळीसाठी वापर करायचा. साधारणतः आपल्या महाराष्ट्रात पळसाच्या झाडाला ही फुलं हिवाळ्यामध्ये येतात. तर ही पळसाची फुलं अत्यंत अशी सुंदर असं जणू काही असं पेटल्यासारख्या आगीच्या ज्वाळा निघतात असं दिसतात. तर पळसाची फुलं, पानं, डेंग, साल हे सगळं आयुर्वेदात उपयोगात आहे. तसंच बघा पूर्वी ना आपले होळीसाठी पळसाच्या फुलाचा रंग तयार केला जायचा, नैसर्गिक रंग. परंतु आता कृत्रिम रंग आल्यामुळं ते आता कोणी शक्यतो पळसाच्या यांचं फुलाचा रंग बनवत नाही. पण खूपच असा उपयोगी आहे.
माझा व्हिडिओ तुम्ही जर कुठूनही बघत असाल तर पूर्ण पहा, कारण कसं आहे, पूर्ण बघितलं तरच तुम्हाला त्याच्यातली पूर्ण माहिती मिळेल. अर्धवट माहिती कशी आपल्याला हानिकारक असते, म्हणून जर एखादी माहिती बघत असाल माझे व्हिडिओ तर पूर्ण बघा, तरच तुमचे ते उपचार लक्षात येतील. दुस दुसरी गोष्ट असं मला आवर्जून सांगावंसं वाटते का जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर त्या व्हिडिओची कॉप व्हिडिओची लिंक कॉपी करायची आणि तुमचे मित्रमंडळी, नातेवाईकांना व्हॉट्सअपद्वारे किंवा ग्रुप असेल त्यांना पाठवली तर त्यांनाही निश्चित काहीतरी फायदा होईल आणि कोणाचा तरी एक भलं होईल. तर असं जर तुमचे कोणी असतील तर त्यांना शेअर करा. बाकी मी आता तुम्हाला पुढची माहिती देतोच, कारण कसं आहे, आपला तुम्हाला कधीपासून तुम्ही वाटच बघत असाल का नेमकी माहिती काय देतात किंवा काय सांगतात, तर आता सुरूच करतो. तर
बऱ्याचशा जणांना बघा त्वचा विकार जडतात, म्हणजेच गजकर्ण, इसम, नायटा हे जे त्वचा विकार आहेत यासाठी तुम्ही काय करू शकता, पळसाच्या झाडाच्या शेंगा तोडायच्या, त्याच्यात जे बिया असतात ते बिया चांगल्या पूर्ण वाटायच्या बारीक आणि त्याच्यात लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यानंतर ती पेस्ट चांगली कालवून आणि गजकर्ण झालेल्या जागी जर तुम्ही किंवा जर त्वचा विकार त्याच्या जागी जर लेप लावला तर तुमचा इसम, गजकर्ण, नायटा हे लावल्यामुळं ते बरं होण्यास मदत होईल. असंही पळसाची शेंगसुद्धा खूप उपयोगी आहे, तर तुम्ही असंही पळसाच्या याचा वापर करू शकता. काय मंडळी, बघा अचानक अपघात होणे किंवा इतर कारणामुळं जर आपल्या शरीराचं एखादं हाड तुटलं तर तुम्ही काय करू शकता, जर मोडलेलं हाड व्यवस्थित जुळवलं आणि तुम्ही जर पळसाची साल, डिंक, फुलं याचा जर काढा केला, जर तो काढा सकाळ दुपार संध्याकाळ जर एक एक कप जर पाजला तर तुमचं मोडलेलं हाड व्यवस्थित जुळणार आणि तुम्हाला हाड जोडण्यास मदत होईल. एवढं आयुर्वेदिक असं हे पळसाचं पान, फूल, साल उपयोगी आहे. तर तुम्ही असंही करू शकता. हल्ली मधुमेह हा कॉमन आजार झाला आहे, तर बऱ्याचशा जणांना बघा मधुमेह म्हणजे डायबिटीस हा आजार जडलेला असतो. तर ज्यांच्या ज्यांच्या शरीरात रक्तातील साखरेची पातळी वाढली तर ते नियंत्रित करण्यासाठी पळसाचं फूल खूप उपयोगी आहे. तर तुम्ही काय करू शकता, ही पळसाची फुलं आहेत अशी बघा, तुम्हाला दाखवते पूर्ण पळसाची फुले. बघा ही पळसाची फुलं आहेत पूर्ण, चार ते पाच फुलं अशी घ्यायची आणि ग्लासभर पाण्यात रात्रभर भिजत ठेवायची आणि हे पाणी जर सकाळी तुम्ही जर पिलं तर तुमचे शरीरातील वाढलेली जी रक्तातील वाढलेली साखरेची पातळी आहे ती नियंत्रणात राहण्यास मदत होईल. तर मधुमेहासाठी पळसाचं फूल खूप एक वरदान आहे.
तर तुम्हाला असे करता येईल. बऱ्याचशा आपल्या माता भगिनी असतात, तर बघा माता भगिनींना त्यांच्या मासिक धर्माच्या वेळेस म्हणजेच मासिक पाळीच्या वेळेस असे अनेक विकार जडतात. तर मासिक पाळीच्या विकारात जर पळसाचं डिंक खायला दिलं, पळसाचं डिंक जर थोडं थोडं सकाळ दुपार संध्याकाळ असं पाच सात दिवस घेतलं तर मासिक पाळीत होणारे जे विकार आहेत, जो त्रास होतो, तर त्याच्यात तुम नक्कीच माता भगिनींना आराम मिळेल. असं हे पळसाचं डिंकसुद्धा हे खूपच उपयोगी आहे. बघा बऱ्याचशा जणांना उन्हात फिरल्यामुळं किंवा इतरही कारणामुळं लघवी करताना जळजळ होणे, आग होणे, जर असा जर त्रास होत असेल तर काय करा, ही पळसाची फुलं आहेत, ही पळसाची फुलं मस्त सुकवायची, ह्याची पावडर करायची चूर्ण, आणि जर ह्या पळसाच्या फुलाचं चूर्ण सकाळ दुपार संध्याकाळ जर एक एक चमचा घेतला, पाण्यासोबत घ्या तरी चालेल, तुमच्याकडे दूध असेल तर उत्तम, नाही तर पाण्यासोबत जरी एक एक चमचा सकाळ दुपार संध्याकाळ घेतला तर लघवीला होणारी जळजळ, आग ही पूर्णपणे आणि बरी होते. तर असा हा तुम्ही उपयोग करू शकता. एवढं पळसाचं आयुर्वेदिक महत्त्व आहे. मंडळी, जर बघा अचानक अपघात होतात किंवा कोणत्याही कारणाने जर आपलं एखादं हाड तुटलं किंवा थोडंसं क्रॅक गेलं तर पळसाचे पान, फुलं आणि डिंक जर याचा एकत्रित जर तुम्ही काढा करून प्यायला सुरुवात केली तर तुमचं हाड व्यवस्थित जुळणार, एवढी त्याच्यात ताकद आहे. म्हणून ज्या ज्या वनस्पतीने हाड जोडलं जातं त्याला हाडसांधी म्हणून म्हणतात. तर हे कोणत्याही प्रकारचा अस्थिभंग झाला तुमचा तर तुम्ही हे पळसाचं पान, फूल, डिंक आणि साल याचा जर काढा करून पिला तर निश्चित तुमचं हाड सांधणार. एवढं आयुर्वेदिक असा हा पळस आहे. बऱ्याचशा जणांना बघा आता हे हल्लीचं जीवन आहे धावपळीचं, आपण आहारात आपलं म्हणजे फास्ट फूड म्हणा किंवा तेलकट वगैरे असं बाहेरचं खाणं किंवा मानसिक ताणतणाव समस्या असे अनेक कारणामुळं किंवा वेळेवर झोप न होणं यामुळे अपचन, ॲसिडिटी अशी समस्या भेडसावते. तर तुम्ही काय करू शकता, पळसाच्या फुलाचं चूर्ण किंवा पळसाची साल, आता पहिले चूर्ण बोलतो, पळसाच्या फुलाचं चूर्ण जर घेतलं तुम्ही, जर सकाळ दुपार संध्याकाळी एक चमचा पाण्यासोबत किंवा दुधात, तुम्हाला वाटलं तसं पाण्यात घेतलं तरी चालेल, त्याच्यात तुम्हाला चवीपुरती खडी साखर घाला किंवा मीठ घाला तरी चालेल. तर आणि तुमची पचनक्रिया किंवा जे ॲसिडिटी झाली ती थांबणार. किंवा असं दुसरंही करू शकता, पळसाची साल चौंगाभर म्हणजे ग्रामीण भागेत भाषेत चौंगाभर म्हणजे असं चार फुटा एवढी पळसाची साल काढायची, एवढ्या मापाची एवढी, मग तुम्ही त्याच्यात थोडंसं आलं टाकायचं आणि हे साल आणि आलं साधारण एक ग्लास पाणी घ्यायचं, ते चांगलं उकळवायचं आणि एक कप काढा सकाळी आणि संध्याकाळी असं जर घेतलं तर तुमची ॲसिडिटी किंवा अपचनाचा जो त्रास होतोय तुम्हाला तो याच्यात तुम्हाला ह्या आजारात निश्चित आराम मिळेल. एवढं पळसाची साल उपयोगी आहे, फुलंसुद्धा खूप उपयोगी आहेत तेवढीच. तर तुम्ही अपचनावर असाही उपाय करू शकता. बऱ्याचशा जणांना बघा उन्हाळ्याच्या दिवसात शक्यतो असं नाकाला कोरड पडते किंवा अतिउष्णतेमुळं नाकातून रक्तस्राव होतो किंवा कोणत्याही कारणाने जर नाकातून रक्तस्राव होत असेल तर तुम्ही रात्री चार ते पाच फुलं पळसाची पाण्यात भिजत ठेवायची रात्रभर आणि सकाळी ते पाणी पिलं तर तुमच्या नाकातून जो होणारा रक्तस्राव तो याने थांबेल आणि तुम्हाला निश्चित आराम मिळेल. असं हे बहुगुणी पळसाचं फुलाचं महत्त्व आहे. पळस या वनस्पतीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, परंतु तुम्हाला साधे आणि सोपे सरळ हे पळसाच्या फुलापासून होणारे जास्तीत जास्त पळसाच्या फुलाचा उपयोग तुम्हाला मी सांगितलेला आहे. मंडळी, जर तुम्हाला पळसाची फुलं किंवा पळसाच्या फुलाचं चूर्ण हवे असल्यास तर मी दिलेल्या सं माझ्या संपर्क क्रमांकावर तुम्ही फोन केला तरी तुम्हाला मिळून जाते किंवा आज दुसरी काही माहिती हवी असल्यास मी नक्कीच तुम्हाला देईन. मंडळी, बरेचसे जणांना बघा मुतखड्याचा त्रास असतो, तर म्हणजे किडनी स्टोन, तर तुम्ही काय करू शकता, ह्या पळसाच्या फुलाचे चूर्ण बनवायचं आणि ह्या पळसाच्या फुलाचं चूर्ण सकाळी दोन चमचे, संध्याकाळी दोन चमचे जर असं तुम्ही पाण्यासोबत घेतलं तर तुमचा मुतखडा विरघळून पडून जाईल. असं तुम्ही दहा ते पंधरा दिवस करा, नक्कीच तुमचा मुतखड्यात आराम मिळेल. तसेच बहुतेक जणांना बघा दम्याचा त्रास असतो, जर तुम्हाला दम्याची समस्या असेल तर तुम्ही हे पळसाच्या फुलाचे चूर्ण करून सकाळी, दुपारी, संध्याकाळी एक एक चमचा जर घेतलं तर त्याच्यासोबत तुम्ही मीठ टाकू शकता किंवा तुम्हाला साखरसुद्धा टाकू शकता. तर असं केलं तर तुम्हाला नक्कीच दम्याच्या आजारातही आराम वाटेल. एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. मंडळी, बऱ्याचशा जणांना बघा त्वचा विकार असतात, गजकर्ण, नाईट, इसब जर असा त्रास असेल तर तुम्ही काय करू शकता, पळसाच्या झाडाला जे शेंगा असतात ते शेंगा काढायच्या, त्याच्यात जे बिया असतात ते बिया काढायच्या, चांगल्या वाटायच्या, मस्त चूर्ण बारीक करायचं आणि त्यामध्ये लिंबू पिळायचा. लिंबू पिळून लिंबू पिळायचं ती पेस्ट बनवायची. ती पेस्ट जिथे गजकर्ण असेल, नायटा असेल, इसब असेल त्या ठिकाणी त्या बाधित भागावर जर तुम्ही लेप लावला तर ते नायटं, गजकर्ण बरं होण्यास मदत होईल. एवढं चांगलं आणि आयुर्वेदिक असं हे पळसाच्या बियांचं चूर्ण आणि लिंबू वापरलं तर फरक पडतो. तसेच बऱ्याचशा जणांना बघा लघवीला जाण्यास त्रास होतो, जळजळ होते किंवा उन्हात फिरून आल्यानंतर कधी कधी कोणाला उन्हाळा लागतो, तर तुम्ही काय करू शकता, पळसाच्या फुलाचं चूर्ण एक चमचा सकाळ दुपार संध्याकाळी एक एक चमचा पाण्यामधून घेतलं तर तुमची लघवीला होणारी जळजळ, आग कोणत्याही प्रकारची याने निश्चित थांबेल. एवढं पळसाच्या फुलाचं चूर्णसुद्धा खूप उपयोगी आहे, तर तुम्ही असाही उपयोग करू शकता. तसेच बऱ्याचशा माता भगिनी बघा मासिक पाळीत अतिरिक्त रक्तस्राव होतो, वेदना होतात, तर तुम्ही पळसाच्या फुलाचं चूर्ण पाण्यासोबत एक ते दोन चमचे किंवा दुधासोबत जर तुम्ही असं दोन टाईम घेतलं तर जो अतिरिक्त होणारा रक्तस्राव हा कमी होण्यास मदत होईल. एवढं असं पळसाचं फुलाचे सुद्धा खूप उपयोग आहे. जर मी दिलेली माहिती मित्रांनो आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.